महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
जुन्या भांडणाच्या कारणावरून चौघा जणांनी आरोग्य सेवकाला लाथाबुक्क्यांनी तसेच लाकडी दांडक्यानं मारहाण करून गंभीर जखमी केलाय. येरवडा पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. याबाबत श्रेयश गायकवाड यांनी येरवडा पोलिसांकडे तक्रार दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सूरज खुडे उर्फ मामड्या, सोन्या कांबळे, अंश पुंडे, चुनचुन आडसुळे अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी श्रेयश गायकवाड हे महानगरपालिकेत आरोग्य सेवक म्हणून काम करतात. ते येरवडा क्षेत्रीय कार्यालयातील आरोग्य कोठीत वीस मे रोजी सकाळी साडेसहा वाजता कामाला गेले होते. काम संपवून दुपारी घरी आले. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता फेरफटका मारण्यासाठी ते बारा ते वस्ती येथे गेले होते. त्यामुळे सूरज खुडे, त्याचा मित्र सोन्या कांबळे, अंश पुंड, चुनचुन आडसुळे हे त्याच्याजवळ आले. सूरज यानं त्यांना तुला जास्त माज आलाय, तुला दाखवतोच अशी धमकी दिली. सर्वांनी मिळून जुन्या भांडणाच्या कारणावरून त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. ते जमिनीवर खाली पडले. त्यांच्या नाकातून रक्तस्राव होऊ लागला. तेव्हा सूरज यांना लाकडी दांडक्यानं उजव्या पायाला आणि डाव्या हाताला मारहाण केली. फिर्यादी आरडाओरड करू लागल्यानं ते सर्व दुचाकीवरून पळून गेले. त्यानंतर त्यांच्यावर ससून रुग्णालयामध्ये उपचार केले. पोलीस हवालदार वाघमारे तपास करतायत.
महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.